बीजेपीच्या मार खाल्ला. हा शब्दप्रयोग करा, हे वास्तव आहे. आम्ही कोण अंगार बिंगार नाही आणि आमच्या अंगावर येण्याची हे इथे कोणाची ताकद नाही. एकाने तरी येऊन काहीतरी दाखवा. ते आता केसेस काढतायत 30 वर्षाचे, काढा. दुसरा काय विचार झाला ना, हे कोणाचं आहे?
दादा दादा पुतळा पडला, त्यानंतर पुतळ्याच्या दर्जाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आता यापुढची भूमिका कशी असेल?
तो मागाशी विचारला ना तुम्ही,
नाही साहेब, ते दोनच प्रश्न
माझे प्रश्न त्यांचे
सेम प्रश्न आहे, तेव्हा कव्हर नाही केलं का तुम्ही?
शेवटचा. नाही नाही साहेब, माझं झालं. हा, नाही, त्यांच्यासाठी आहे.
नाही, ते हे होतं.
मग यांच्यासाठी
ते आपलं धरून राहील. नवीन काय बोललात तर दादा तुम्ही?
नाही, आता मला जाऊ दे, मी
हा, एकच प्रश्न. हा, पुतळ्याच्या पुढची भूमिका कशी असेल?
कसली हे बाबा पुतळा पडलेला आहे, आम्हाला परत पुतळा साजेसा मजबूत जो बनवून देईल त्याच्याकडून परत पुतळा त्या ठिकाणी उभारायचा आहे लवकरात लवकर.
म्हणजे पुतळ्याच्या
ते प्रयत्न आमच्या सरकारने चालू केलेले आहे. एक दुसरा, हा पुतळा कोसळला कशामुळे, काय दोष होता, टेक्निकल काय दोष होता, बांधकामामध्ये का दोष, त्याची चौकशी. या दोन्ही गोष्टी आम्ही चालू केलेल्या आहेत. आम्ही काय कुठे सोडलं नाही. असं काय घडलं की एवढा पुतळा पडला तर एवढे मोर्चे अमुक, 8 महिन्यामध्ये पुतळा उभारलाय, आज नाही. हे जे कोण आता आहेत ना तुमचे मार खाल्लेले काल, त्यांना विचारा 8 महिन्यात कधी महाराजांना येऊन नतमस्तक झालात, मुजरा केलात 8 महिन्यात कधी काय केलं, एखादा गुच्छा आणून ठेवला? आताच प्रेम का आलं? निवडणुका. उद्धव ठाकरेला महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्म काही नाही, निवडणुका आणि पद. पद कशासाठी? पैशासाठी. त्यामुळे एक लाचार माणूस आहे आणि त्याच्याबद्दल मला कधी काय विचारू नका.
Thank you. Thank you. भेट राजकोटवर किल्ल्यावर भेट द्यायला गेला होता, पाहणी करण्यासाठी गेला होता, मात्र आमने सामने आल्यानंतर काही शाब्दिक बाचाबाची झाली, त्याबद्दल काय?
प्रश्न चुकीचा आहे. वास्तव तुम्हाला जाणून घेतलेलं नाही आपण. मला जेव्हा कळलं आदल्या दिवशी पुतळा कोसळलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि म्हणून लगेच मी मुंबईहून निघालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी कलेक्टर, कमिशनर, पोलीस का सगळ्यांना कळवलं. मी 12 वाजता त्या ठिकाणी आहे म्हणून. कार्यकर्त्यांना कळवलं मालवणच्या, मी येतोय म्हणून. त्याप्रमाणे मी गेलो. जाताना गेलो, पुतळा जिथे कोसळला आहे ते पाहिलं, झाकून ठेवलेलं आहे, पाहण्यासारखं काही नाही आहे. तो पाहिला आणि मी बाहेर पडलो. म्हणजे तिथून बाहेर आलो, बराच किल्ल्याच्या बाहेर आलो. तिथे एक मंदिर आहे, त्या मंदिरापर्यंत आलो. त्या मंदिराजवळ विजय वडेट्टीवार उभा होता. विजय वडेट्टीवारचे माझे संबंध फार पूर्वीपासूनचे आहेत. शिवसेनेत होता तोही, मी होतो. तसं जयंत पाटील पण माझे मित्र आहेत. ते दोघेही भेटले मला आणि मी पुढे निघालो. प्रवेशद्वारावर काय अंतर होतं, तुम्ही म्हणता ना आमने सामने काय झालं नाही. आमने सामने झालं तर मी सोडलं असतं का? तेच वाईट वाटतंय, आमने सामने झालं नाही. ते अशा माझ्या डाव्या बाजूने तिकडून चालले होते, चालले लपत छपत, पण काही गोष्ट काहीची मस्ती होती. काही जण आमच्या मुलं जी होती कार्यकर्ते अंगावर गेली आणि तो ग्रुप होता आदित्य ठाकरेला घेऊन जातो ते. मग कार्यकर्त्यांनी जेव्हा अपशब्द ऐकले त्या त्याने पकडलं. तरी मी बोललो त्यांना जाऊ दे. मी बोललो एकही अपशब्द त्यांना जाऊ दे. मी जाऊ दिलं. जाऊ दिल्यानंतर जाणारे परत काही यायचे खाली. ह्या मॅडम होत्या तिथे, ह्या होत्या, ह्या दोघी तिघे होत्या. यांना विचारा, ह्या तिथे होते त्यांच्या, मी तर मध्ये थांबलो होतो. मुद्दाम यायचे, हो नाही ऐका तुम्ही तर होतात, मुद्दाम ना खाली यायचे. मग आमच्या लोकांनी मारलं का परत जायचे. भरपूर मार खाल्लाय दोघा चौघांनी. मारलं सांगतो ना, आता अंगावर आल्यावर काय आहे, तुम्ही आमने सामने बोलणार ना, ते एव्हिडन्स पाहिजे ना, आमने सामने कान पडत पडलेला किंवा कसा मार खाल्ला तर तुम्ही कव्हर केला असेल दाखवा, आमच्या महिलांनी कसा मारलाय.